मी पहिल्या दिवशी खरं सांगते तर मी खूप रडली होती, कारण मला इथे थांबायचंच नव्हतं. नंतर मग मी दुसऱ्या दुसऱ्या दिवसापासून मला खूप मजा यायला लागली आणि ते मला खूप चांगले असे फ्रेंड्स पण मिळालेले आहेत.
सृजन म्हणजे काय रे? निर्मिती. कशाची निर्मिती करताय तुम्ही इथे? आनंदाची. आणि प्रत्यक्ष हाताने काही करताय का नाही? सृजन निर्मिती करणं, कविता करणं ही निर्मिती एक आहे. एखाद्या हाताने काहीतरी आपण काम केलं ती निर्मिती आहे. एखादी वस्तू बनवली निर्मिती आहे. हा सगळा आनंद जो असतो हा आपल्याला घ्यायचा, त्याकरता शिबिर आहे.
मुलांनी संपूर्ण शरीर वापरून, खांद्यापासून हात वापरून असं कधी चित्र केलेलंच नसतं. त्यामुळे भित्तिचित्रात संपूर्ण शरीराची एनर्जी वापरली जाते आणि एक मोठा कॅनव्हास रंगवल्याचा फील मिळतो.
मी मातीच्या उपयोगीने, तर माझ्या डोक्यात एक फिल्म आलेली, बाहुबली 1, 2 किंवा रिटर्न किंवा कन्क्लुजन. तर मला एक विलन आठवला त्याच्यावर. त्या विलनचं कार्यकृती मला इकडे बनवायची.
तसं सगळे मला सेशन चांगले वाटले, पण जे थोडं जमलं नाही मला काही काही सेशनमध्ये, त्या सिच्युएशनला मी जुळवून घेतलं आणि त्याच्यात पण आनंद घेतला.
मसाले भात, मसाले भात.
So, challenge taken?
तुमच्यात लीडरशिप पाहिजे आणि लीडरशिप म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं.
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
चांगलं माणूस बनणं ही गोष्ट जास्त महत्वाची आहे. यंत्र पुढे माणसं वापरणार आहेत, ती मुलं वापरणार आहेत, तेव्हा त्याच्यातून आपण काय घडवतो, तर आपण एक चांगलं माणूस घडवतो.
साधकांचा माय बाप दरुषणे हरे ताप.
My idea is to the one who have no money, no water, no food. They are dying just for water, food. I will help them.
स्वातंत्र्य रक्षण्या जाणत्या वया प्राण सज्ज संतान मराठी आले, शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले.
I will make a chair which can blind people sit on it and work.
तुम्हाला भावना समजल्या तर काय काय बेनिफिट होतील त्याच्यावर खूप छान उत्तर तुम्ही देताय की आपण एकमेकांना मदत करू शकतो.
I will open a new school for the children, new children which have studied, and my country India will go ahead.
Yes, I am good. Yes, I am good. And that's the confidence. That's the confidence. Yes, I am confident about myself.
Yes, I am confident about myself.
ह्या शिबिरात मला खूप मी एन्जॉय केला आणि इथं आम्ही रात्री डान्स करायचो. बिझनेस आणि ते एन्व्हायरमेंट बद्दलचं आवडलं.
दररोज आम्हाला सकाळी 6:30 उठून आम्हाला योगासन करायला लावायचे, त्यामुळे मला वेगवेगळ्या योगासनांची माहिती दररोज मला मिळाली.
पेंटिंग आणि शिल्पकला खूप आवडलं.
मला ना किल्ला चढताना मजा आली. अजून अनिल अवचटांचं जे लेक्चर होतं त्याच्यात त्यांनी तो उंदीर बनवला, तो खूप आवडला मला.
इकडनं मी खूप सगळे मेमरीज घेऊन जाणार आहे.